congress चे आमदार Vishwajeet Kadam यांच्यावर ओबीसी नेते Laxman Hake गंभीर आरोप केलाय. ओबीसी मेळाव्यासाठी स्थानिक ओबीसी नेत्यांनी Vishwajeet Kadam यांची भेट घेतली असता कदमांनी ओबीसी कार्यकर्त्यांचाच पानउतारा केल्याचा आरोप केलाय. आरक्षण घेऊन तुम्ही राष्ट्रपती होणार आहात का, असा सवालच कदमांनी विचारल्याचा दावा हाकेंनी केलाय. तर वसंतदादा पाटील यांचा किस्सा सांगत खासदार विशाल पाटील यांनी आपल्या वाडवडिलांची जाण ठेवावी अशा शब्दांमध्ये भुजबळांनी खडे बोल सुनावलेत.
वसंतदादा कुठे आणि आताची ही मंडळी, हीच रॅली इथं कशाला आणि तीच रॅली इथं कशाला? अरे जरा काहीतरी जे आपल्या वाड वडिलांनी जे सगळ्यांना बरोबर घेतलं, गोरगरिबांना बरोबर घेतलं, त्याची काहीतरी जाणीव ठेवा. सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी तुम्ही, आम्ही काय तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो.
विश्वजित बाग Vishwajeet Kadam नावाचा माणूस, अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे congress चा, तो समोर उभा होता. ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या maharashtra चे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा. तर ते Vishwajeet Kadam त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले, काय रे अमित पारेकर, तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत, आरक्षणाची भाषा बोलतायत, तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का? काय बोलले आप्पा? बोलावं लागेल, या लोकांना कळायला पाहिजे. Vishwajeet Kadam म्हणाले, तुला राष्ट्रपती व्हायचंय का?
Zee twenty-four taas.